जमिनीचे काळाजोगामध्ये बेकायदेशीर हस्तांतर होत गेली आता तो तो हो ती नियमित करण्याचा अध्यक्ष महोदय ज्यावेळी निर्णय झाला भगवाडा दोनच्या एकमध्ये मध्ये तो नजराला पन्नास टक्के होता रेड रेकण्याचा आणि त्यामुळे रकमे जमिनीच्या किमती वाढल्यात किंवा त्यामध्ये लोक ते तयार नव्हते आणि म्हणून अध्यक्ष महोदय यामध्ये आपण तो पन्नास टक्केची जी रक्कम आहे ती पाच टक्के करण्याचा आपण निर्णय केलेला आहे माझी एवढीच विनंती आहे की एकदाच फक्त की शर्तभंग पाच टक्क्याने वसूल करावा असे स्पष्ट निर्देश आपण खाली द्यावेत अनेक वेळा अधिकारी स्वतःचं इंटरप्रिटेशन करतात कारण आपण ज्यावेळेस शर्तभंग म्हणतो तर आता जर तसा त्याचा अर्थ काढला तर मग एक नंबरने दोन नंबर विकली त्याला पहिले नियमाकुल करावं लागेल दोन ने तीनला विकली पुन्हा नियमाकुल करावं लागेल तीननी चार असं होत नाही आता जो काही त्याचा मालक आहे त्या मालकाने पाच टक्के भरायचे आणि ते नियमित करून घ्यायची मग मुख्यमंत्री महोदय मंत्री महोदय हा अत्यंत लॉजिकल आपण असा मुद्दा मांडलेला आहे परंतु मुंबई शहरात जेव्हा अनर्जित रक्कम किंवा ट्रान्सफर फी कलेक्टर वसूल करतात त्यावेळेला प्रत्येक ट्रान्सफरला आपण वेगळी रिकव्हरी करतो तर समान न्याय आणि समान वागणूक ही मुंबईसाठी पण तुम्ही द्यावी अध्यक्षांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल मी मी आजच निर्देश देऊन टाकतो शासनाच्या जमिनीवरती वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये करण्याचं त्याबाबतचा निर्णय घ्या एक आपण अभय योजना आणा एक वर्षाच्या आतमध्ये ते आज जे लोक करतील त्यांना आपण या, या सामावून घेऊ तीन वर्षाची मुदत जरा लवकरात लवकर करा ब वर्गाची अ अवर्गात आणण्याकरता एवढीच विनंती मी माननीय अध्यक्षांच्या मार्फत वर्षाची वर्षाची नाही पहिले एकच करू तीन वर्षाची केली की लोक शांतपणे घरी बसतात तीन वर्ष आहे म्हणून ठीक आहे एक वर्ष करू आणि याची जी काही पॉलिसी आहे ही एकदा नीट रिवाईज करून आणि संबंधित आमदारांशी चर्चा करून त्याची पॉलिसी आपण फायनल करू